नमस्कार, आपण पाहता JANSAMUH NEWS. आज गुरुपौर्णिमा. गुरुरे ब्रह्मा गुरुरे विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज गुरुपौर्णिमेचा उत्सव. आजचा गुरुपौर्णिमेचा उत्सव यास भारतीय परंपरेत एक विशेष महत्त्व मानले जाते. आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेच्या या शुभपर्वावर श्री दर्शन घेण्यासाठी संतनगरीत भाविकांची मंदियाळी दिसून आली. आज रविवार तसेच पौर्णिमेचा गुरुपौर्णिमा उत्सव असल्याने संतनगरीत भाविकांनी फुलल्याचे दिसून येत होते. भल्या पहाटेपासून भाविकांचे श्री दर्शनासाठी श्रद्धास्थान असलेल्या श्री गजानन महाराज संस्थान यांच्या मंदिरात चरणी लीन होण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. आज रविवारचा दिवस सुट्टीचा असल्यामुळे मोठ्या संख्येने भाविक संतनगरीत दाखल झाले होते. त्यामुळे मंदिर परिसरासह शहरातील रस्तेसुद्धा भाविकांनी फुलून गेल्याचे चित्र आज अनुभवास येत होते. श्री गजानन महाराज संस्थानच्या वतीने भाविकांच्या दर्शनाची योग्य सोय व्हावी व त्यांना त्वरित दर्शन मिळावे याकरिता श्री दर्शनासाठी विशेष व्यवस्था श्री संस्थांच्या वतीने करण्यात आल्याची प्रतिक्रिया भाविकांच्या वतीने देण्यात आली. गुरुपौर्णिमेच्या या शुभपर्वावर संतनगरीमध्ये भक्तिमय वातावरण पाहावयास मिळत होते. श्री गजानन महाराज संस्थानच्या वतीने भाविकांची गैरसोय होऊ नये याकरिता सुसज्ज व प्रशस्त अत्याधुनिक पद्धतीचे वाहनतळ उभारले असल्याने या ठिकाणी वाहने पार्किंग करण्याची सुविधा ही भाविकांकरता चांगली असल्याच्या अनेक प्रतिक्रिया भाविकांच्या वतीने देण्यात आल्या. JANSAMUH NEWS, विशाल असोलकर, shegaon.